कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के कर लादलाय. आयकर रिटर्न भरणं सोपं झालेलं आहे. भारताला पहिलं स्वदेशी हॉवरक्राफ्ट मिळालंय, तर कीटकजन्य आजारांचा धोका वाढलाय. सर्वात महागडे अंतराळ अभियान निसार लॉन्च करण्यात आलेलं आहे, तर स्टोक्स नसल्याचा मोठा परिणाम होणार आहे असं गिल म्हणालाय. रामायणातल्या भूमिकेबाबत आशुतोषनं मौन सोडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकतीस जुलै, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अमेरिकेनं भारतावर लादलेल्या कराची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टच्या अंतिम मुदतीपूर्वीच भारतावर पंचवीस टक्के कर लादलाय. कर लादताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासाठी धमकीची भाषा वापरली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाशी असलेल्या मैत्रीमुळे भारतावर हा कर लादलाय. गेल्या अनेक वर्षांपासून भारत रशियाकडनं सर्वाधिक कच्चं तेल आयात करतंय. त्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी दंडासह भारतावर पंचवीस टक्के कर लादलाय. गेल्या तीन वर्षांपासून रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे, ज्यामुळे युरोपीय देशांनी रशियावर अनेक निर्बंध लादले आहेत. युरोपीय देश रशियाकडनं कच्चं तेल आणि वायू आयात करत नाहीत. त्यामुळे भारत गेल्या अनेक वर्षांपासून रशियाकडनं स्वस्त कच्चं तेल खरेदी करतोय, जे अमेरिका आणि युरोपच्या डोळ्यात काटा होता. त्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारतावर पंचवीस टक्के शुल्क आणि दंड लादलाय. लक्षात ठेवा, जरी भारत आमचा मित्र असला तरीही आम्ही त्यांच्याशी गेल्या काही वर्षांपासून खूप कमी व्यवसाय केलाय, कारण त्यांचं शुल्क खूप जास्त आहे, जगातील सर्वात जास्त आहे. त्यांच्याकडे काही सर्वात कठोर आणि त्रासदायक गैर आर्थिक व्यापार अडथळे आहेत, जे कोणत्याही देशात आढळू शकतात. तसंच भारतानं नेहमीच रशियाकडनं बहुतेक लष्करी उपकरणं खरेदी केली आहेत. चीनसह रशियाकडनं ऊर्जेचा सर्वात मोठा वाटा असलेला देश आहे. अशा वेळी जेव्हा प्रत्येकाला रशियानं युक्रेनमधला नरसंहार थांबवावा असं वाटतंय, यापैकी काहीही चांगलं नाहीये. म्हणून आता भारताला एक ऑगस्टपासनं पंचवीस टक्के शुल्क भरावं लागेल, त्या व्यतिरिक्त या कारणांसाठी दंड आकारला जाईल असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आयकर रिटर्न्सची. आयकर विभागानं अधिकृतपणे I T R तीन फॉर्म ऑनलाईन भरण्याची सुविधा सुरू केली आहे. या निर्णयानंतर आता जे लोक शेअर बाजारात व्यापार करतात, कोणताही व्यवसाय करतात किंवा अनलिस्टेड शेअर्समध्ये गुंतवणूक करतात, ते आता थेट आयकर वेबसाईटला भेट देऊन I T R तीन फॉर्म ऑनलाईन भरू शकतात. आयकर विभागानं तीस जुलै रोजी याची घोषणा केली आहे. व्यवसायात नफा किंवा तोटा झालेल्या व्यक्ती आणि एच यू एफ साठी I T R तीन फॉर्म लागू आहे. हा फॉर्म विशेष आहे, याचं कारण तो व्यापक किंवा मास्टर फॉर्म म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये एकाच ठिकाणी अनेक प्रकारच्या उत्पन्नाची नोंद करणं शक्य आहे. हे शेअर ट्रेडिंग किंवा एफ अँड ओ मधून मिळणारं उत्पन्न बनवतात. आता तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या आधी आणि नंतरच्या तारखांच्या आधारे अल्पकालीन आणि दीर्घकालीन भांडवली नफा स्वतंत्रपणे नोंदवणं अनिवार्य झालेलं आहे. जर शेअर बायकॅपमध्ये भांडवली तोटा झाला असेल आणि संबंधित लाभांश उत्पन्न इतर स्रोत अंतर्गत दाखवले असतील तर तोटा दावा केला जाऊ शकतो. आता जर एकूण वार्षिक उत्पन्न एक कोटी रुपयांपेक्षा जास्त असेल तर मालमत्ता आणि दायित्वांचा तपशील देणं आवश्यक आहे. अशा शेड्यूल टी डी एसमध्ये टी डी एस कपातीसाठीचा विभाग कोड स्पष्टपणे भरावा लागणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टची. गोव्यात भारतीय तटरक्षक दलासाठी पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे. गोव्यात चौगुले शिपयार्डमध्ये एअर कुशन व्हेकल म्हणजेच हॉवरक्राफ्टचं बांधकाम औपचारिकपणे सुरू झालेलं आहे. हे विशेष हॉवरक्राफ्ट भारतातच तयार केलं जाणार आहे. त्याची रचना ब्रिटनच्या ग्रिफॉन हॉवर वर्क मॉडेलवर आधारित आहे, परंतु डिझाईन ब्रिटनच्या ग्रिफॉन हॉवर वर्क मॉडेलपासून प्रेरित असूनही ते भारतीय गरजांनुसार अनुकूलित करण्यात आलेलं आहे, जेणेकरून ते देशाच्या सागरी सीमांचं रक्षण करण्याची महत्त्वाची भूमिका बजावू शकतील. या हॉवरक्राफ्टच्या समावेशामुळे तटरक्षक दलाची ताकद अनेक पटींनी वाढेल. आत्मनिर्भर भारत अभियानाअंतर्गत सागरी सुरक्षेत आत्मनिर्भरतेच्या दिशेनं हा प्रकल्प एक मोठं पाऊल मानलं जात आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आजारांच्या धोक्याची. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर डेंगी, मलेरिया आणि चिकनगुनिया यांसारख्या कीटकजन्य आजारांचा फैलाव होण्याचा धोका वाढलेला आहे. या पार्श्वभूमीवर भिवंडी महापालिकेनं प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केल्या आहेत. आयुक्त अनमोल सागर यांच्या निर्देशानुसार महापालिकेच्या वैद्यकीय विभागामार्फत विविध प्रभागांमध्ये धूर फवारणी, तेल फवारणी आणि आरोग्य जनजागृती अभियान हाती घेण्यात आलेलं आहे. महापालिकेच्या मलेरिया वर्कर मार्फत विविध सोसायटीजमध्ये जाऊन रहिवाशांना मलेरिया, डेंगी आणि चिकुनगुनिया या आजारांविषयी माहिती देणारी पत्रकं वितरित केली जात आहेत.
तसंच या आजारांपासून संरक्षणासाठी कोणत्या उपाययोजना आवश्यक आहे याचं मार्गदर्शनही करण्यात येत आहे. ताप असल्यास नागरिकांनी त्वरित जवळच्या नागरी आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी आणि उपचार घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. पालिकेनं डेंगी आणि मलेरिया रुग्ण आढळून आलेल्या भागांमध्ये नियमितपणे धूर फवारणी, तेल फवारणी आणि कीटनाशक उपाययोजना सुरू केल्या आहेत. याशिवाय नागरिकांना साथ रोग प्रतिबंध आरोग्य शिक्षणही दिलं जात आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वात महागड्या अंतराळ मोहिमेची. इस्रोनं त्यांची सर्वात महागडी अंतराळ मोहीम निसार लॉन्च केली आहे. बुधवारी संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातनं हे प्रक्षेपण करण्यात आलं. हा एक उपग्रह आहे जो भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं अमेरिकन अंतराळ संस्था नासा सोबत तयार केलेला आहे. तो सूर्य आणि समकालिक ध्रुवीय कक्षेत ठेवला जाईल. इथून तो संपूर्ण पृथ्वीवर लक्ष ठेवेल. त्याची एकूण किंमत एक पूर्णांक पाच अब्ज अमेरिकन डॉलर्स म्हणजेच अंदाजे तेरा हजार एकशे वीस कोटी रुपये इतकी आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. बेन स्टोक्स शेवटचा सामना खेळणार नसल्याचा मोठा परिणाम होतोय. त्यानं बॅट किंवा चेंडू काहीही हाती धरल्यावर जोरदार छाप पाडणारा खेळ करून दाखवला होता, हे मान्य करावंच लागेल. त्याचा विचार करता इंग्लंड संघासाठी तो नसल्याचा मोठा फटका आहे, असं मत भारतीय कर्णधार शुभमन गिल यानं व्यक्त केलंय. चौथ्या कसोटीत तीनच डाव झाल्यामुळे भारतीय संघातील गोलंदाजांना दोन दिवस जास्त विश्रांती मिळालेली आहे. जरा थोडी कमी गोलंदाजी संपूर्ण मालिकेत करावी लागली असल्याने थकावटीतून सावरायला मदत झालेली आहे आणि म्हणूनच शेवटच्या सामन्यासाठी सर्व खेळाडू निवडीसाठी उपलब्ध आहेत, असं गिलनं सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे आशुतोष राणांची. नितेश तिवारी दिग्दर्शित रामायण या चित्रपटात रणबीर कपूर प्रभू श्री रामांच्या भूमिकेत दिसणार आहे अशी चर्चा आहे. यावर अखेर खुद्द आशुतोष राणा यांनी मौन सोडलंय. एका मुलाखतीत रामाच्या भूमिकेसाठी त्याच्या नावाची चर्चा होत असल्याबद्दल विचारलं असता ते म्हणाले की जी गोष्ट तुमच्या नशिबात असते ती कोणत्याही अडथळ्याविना तुमच्यापर्यंत पोचते. संयमानं वाट पाहणं आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हेच यशाचं गमक आहे. लोक माझ्या नावाचा विचार करतात हीच मोठी कृपा आहे. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. रामायण चित्रपट दोन भागांमध्ये प्रदर्शित होणार आहे. या भव्य प्रकल्पात रणबीरसह अनेक मोठ्या कलाकारांचा समावेश आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च वृषाल करमरकर.